नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कैलासवासी अजितदादा, महाराष्ट्राचे लाडके उप उपमुख्यमंत्री, आज त्यांचं सकाळी विमानाच्या प्रवासामध्ये दुर्घटनेमध्ये निधन झालं.
जे लाडके आपले नेते अजितदादा पवार या खरोखरच आज ते दुःखद निधन त्यांचं झालं, त्याबद्दल आमच्या डफळापूर जिल्हा परिषद गटातून त्यांच्या दुःखद निधन झालेला त्यांची श्रद्धांजली वाहून त्यांच्या खरोखर त्यांच्या सहभाग्यात दुःखद त्या ह्याच्यात आम्ही सहभागी राहू. डफळापूरवासियांच्या डफळापूर जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी त्यांचं खरोखरच त्यांच्या मनपूर्वक आम्ही दुःखद आम्ही त्यांची श्रद्धांजली वाहून थांबतो.
आज सकाळी नऊ वाजता आपल्या राज्याचे, देशाचे जे नेते होते अजितदादा, हे नऊ वाजेपर्यंत आपल्यात होते, पण अपघाती विमाने विमानच्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा अपघाती मृत्यू झाला आणि आज आपल्यातून ते नाहीसे झाले. महाराष्ट्रामध्ये अशा नेता जाण्यानं अजितदादा हा अगदी खासदारपासून आतापर्यंत कायम मंत्रिमंडळात काम करून त्यांनी देशाच्या विकासाची बरीच कामं केलेली आहेत, पण असा नेता जा जाण्यामुळं महाराष्ट्रावर अतिशय दुःखाचं सावट निर्माण झालं, पोकळी निर्माण झाली आणि त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर, महाराष्ट्र राज्यावर, किंबहुना भारत देशावर जी दुःखाची परिस्थिती निर्माण झाली, ह्या दुःखामध्ये जत तालुकाच्या वतीनं आणि डफळापूर जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आम्ही सर्व त्यांच्या दुःखामध्ये सामील होत आहोत आणि त्यांच्या कुटुंबियांना ह्यातनं सावरण्याची संधी मिळावी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि कार्यक्षम नेतृत्व अजितदादा पवार यांचा आज सकाळीच विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. प्रथमतः मी सर्व डफळापूरवासीय आणि डफळापूर जिल्हा परिषद गटाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आपल्या तालुक्यातील जी विस्तारित म्हैसाळ योजना होती त्या योजनेला जो निधी देण्यात आला त्या निधी देण्यातसुद्धा अजितदादा स्वतः अर्थमंत्री होते, त्यामुळे त्यांचासुद्धा एक वाटा होता. अशा या गेले तीस वर्ष या आपल्या मंत्रिमंडळाचा दांडगा अनुभव, प्रशासनावर उत्तम पकड आणि एक प्रशासनावर चांगली जबर पकड असलेला नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. आपला जत तालुका असेल, सांगली जिल्हा किंबहुना महाराष्ट्र या सर्व प्रगती प्रगतीमध्ये हा दादांचा एक वाटा राहिलेला आहे. अशा या नेत्यास आज आपण मुकलेलो आहोत. त्यामुळे सर्व डफळापूर जिल्हा परिषद गट, भारतीय जनता पार्टी आणि सर्व डफळापूरवासीय, सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते सर्व पक्षाचे यांच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पित करतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री, एक कणखर नेतृत्व, धाडसी नेतृत्व माननीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. आज हा त्यांच्यावर काळाने घाला घातला. खरोखरच या महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे.
कैलासवासी अजितदादा महाराष्ट्राचे लाडके उप उपमुख्यमंत्री आज त्यांचं सकाळी विमानाच्या प्रवासामध्ये दुर्घटनेमध्ये निधन झालं. एक महाराष्ट्राचं खम खमकं नेतृत्व आज आपल्यातून नाहीसं झालेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये सन एकोणीसशे एक्क्याण्णवपासून सुरुवातीला खासदार झाले, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आज तागायत मध्यंतरीचे एक दोन अडीच वर्ष सो जर सोडल्या सोडल्यानंतर की सतत त्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सातत्याने त्यांनी काम केलं आणि हे काम करत असताना एक खमकं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व, सडेतोड बोलणारं नेतृत्व आज आपल्यातून नाहीसं झालेलं आहे. आज महाराष्ट्रावर शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. आज आपल्या जत तालुक्यामध्ये सुद्धा त्यांच्या जाण्यानं आज ह्या दुष्काळी भागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, विविध रस्त्यांचा प्रश्न असेल, जलसंपदा मंत्री असताना या जत तालुक्यामध्ये भरीव निधी देण्याचं त्यांनी ह्या ठिकाणी काम केलं. आणि विशेषतः करून आपल्या डफळापूरच्या जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं निधी देण्याचं काम केलं. ज्यावेळेला दोन हजार सातच्या बारामध्ये एक शाळा खोल्यांचा प्रश्न होता, ग्रामपंचायतच्या इमारतीचा प्रश्न होता, त्यावेळेला ह्या जत तालुक्यामध्ये शाळा खोल्यासाठी आणि पाणी अडवा पाणी जिरवा यासाठी सुद्धा त्याने मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी निधी दिला. आज महाराष्ट्रामध्ये एक खमकं नेतृत्व आपल्यातून आज नाहीसं झालं आणि आज महाराष्ट्रामध्ये शोककळा जी पसरलेली आहे, आज त्यांच्या पवार कुटुंबियावर मोठा जो आघात झाला आहे, विशेष करून आज वयोवृद्ध शरद पवार साहेब जरी दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळे जरी असले तरी नजीकच्या काळामध्ये दोन्हींचं विलिनीकरण ह्या ठिकाणी होणार होतं, परंतु जो बघण्याचा काळ त्या ठिकाणी पवार साहेबांना, ज्येष्ठ नेते पवार साहेबांना मिळाला नाही आणि अजितदादांची एक मुख्यमंत्री होण्याचे जे स्वप्न होतं ते सुद्धा ह्या ठिकाणी अपूर्ण राहिलं. आणि त्यांना आज सर्व डफळापूरच्या जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, जत तालुक्याच्या राष्ट्रवादीच्या वतीनं आणि सर्व त्या ठिकाणी सर्वच ह्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेस पक्षाचे असतील, सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण ह्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांना.